प्रशासनाच्या नाकावर टिच्चून रॉयल्टी एका गाडीची आणि क्रश सँडची वाहतूक दुसऱ्या गाडीतून असा प्रकार सुरू आहे. विशेष म्हणजे एका गाडीची नंबर प्लेट दुसऱ्या गाडीला चिटकवून महसूल प्रशासनाला वेड्यात काढण्याचा धंदा अकोलेत सुरू आहे. कधी नव्हे, गेल्या काही दिवसांपासून अकोलेचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी गौण खनिज वाहतूक करणाऱ्या गाड्यांवर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. एक जानेवारी रोजी स्वतः तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी नवलेवाडी फाट्यावर सिन्नरच्या बिन्नर नावाच्या इसमाची एम एच पंधरा जी व्ही चौऱ्याहत्तर सत्याहत्तर या क्रमांकाची गाडी पकडली. मात्र या गाडीचा क्रमांक बनावट असल्याची चर्चा अकोलेत सुरू आहे. एम एच पंधरा जी व्ही चौऱ्याहत्तर सत्याहत्तर या क्रमांकाच्या अनेक गाड्या अकोल्यात येत असून प्रत्यक्षात ती गाडी वेगळी असल्याची माहिती सूत्रांकडून समजली आहे. घटनास्थळी जाऊन या गाडीची नंबर प्लेट बघितली असता ती चिटकवलेली असल्याची दिसून आली. महसूलच्या अधिकाऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम या गाडी मालकांकडून सुरू आहे. त्यानंतर रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास akole कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर एक विना क्रमांकाच्या पिवळ्या रंगाचा टिप्पर महसूल विभागानं पकडला. मात्र महसूल विभागाकडे या टिप्परची काहीच नोंद नाही. विशेष म्हणजे ही गाडी सोमवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास सोडण्यात आली आणि सिन्नरच्या बिन्नरनं राख झाली तरी चालेल पण दोन नंबर धंद्याचा नाद सोडणार नाही, हॅशटॅग दोन नंबर असं स्टेटस टाकून akole महसूलला थेट चॅलेंज दिलं. विशेष म्हणजे ही गाडी कोणतीही कारवाई न करता सोडून देण्यात आली. त्यामुळे महसूल विभागाला ही गाडी सोडण्याच्या बदल्यात मोठं लक्ष्मी दर्शन झाले असल्याची चर्चा सुरू आहे. राजूर या ठिकाणी अक्षय तुकाराम सदगीर यांच्या मालकीची एम एच वीस बी एच बावीस पंच्याऐंशी ही गाडी पकडण्यात आली. या गाडी मालकाकडून एक लाख सव्वीस हजार इतका दंड वसूल करण्यात आला. मात्र इतर गाड्यांना महसूल विभागाकडून मोठं अभय मिळालं. अकोलेच्या महसूल विभागावर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांचं दुर्लक्ष आहे. विकास कामं करण्यासाठी क्रॅश सँडची गरज आहे, मात्र त्या आडून महसूल विभाग मोठ्या प्रमाणावर आर्थिक तोडपाणी करत आहे. गौण खनिज माफियांना चाप बसण्यासाठी गौण खनिजासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना सर्वाधिकार देण्यासाठी महसूल खात्यानं कठोर पावलं उचलली आहेत. तर राज्यातील अवैध वाळू उपसा रोखणं आणि वाळू माफियांना लगाम घालण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं कठोर पावलं उचलली आहेत.
गौण खनिजासंदर्भातील अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आले. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या महसूल विभागानं वाळू माफियांना आळा घालण्यासाठी ठोस पावलं उचलली आहेत. हा निर्णय तातडीनं लागू करण्यात आला असून तसे परिपत्रक महसूल विभागानं जारी केले. तसेच सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर गौण खनिजांचं वाहतूक करण्यास बंदी असूनही akole तालुक्यात मोठ्या प्रमाणात गौण खनिज वाहतूक होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे स्वतः महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी लक्ष घालण्याची गरज आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.